माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरच्या अक्कलकोट रोडवरील हेरिटेज मनिधारी एम्पायर सोसायटीमधील श्री जयराज संजय जोगीपेठकर यांचा CA परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळाल्याबद्दल तसेच डॉक्टर श्री हर्षवर्धन उर्फ शुभम काशीनाथ बिराजदार यांचा BAMS झाल्याबद्दल हेरिटेज मनिधारी परिवारातर्फे पुष्पहार घालून व सर्वांना पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी हेरिटेज मनिधारी सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष श्री गजानन होनराव, माजी अध्यक्ष श्री सुरेश येळमेली, सल्लागार श्री सचिन पतंगे, खजिनदार श्री अंबादास खराडे, पालक श्री काशीनाथ बिराजदार, solapur श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष श्री दशरथ वडतिले, ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रमुख श्री संजय जोगीपेठकर, MSCBचे अधिकारी श्री राजकुमार कलशेट्टी, जना स्मॉल फायनान्स बँकेचे शाखाधिकारी श्री संतोष स्वामी, उद्योजक श्री सतीश नोमुल व श्री श्रीशैल घोले यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दशरथ वडतिले यांनी व्यक्त केले. आपल्या सत्काराला उत्तर देताना श्री जयराज जोगीपेठकर व डॉक्टर हर्षवर्धन बिराजदार यांनी आपल्याला या यशात स्वतःचा अभ्यास करत व मेहनतीबरोबरच शिक्षक व घरातील सर्वांच्या मार्गदर्शनाचा व सहकार्याचा मोलाचा वाटा असल्याचे आवर्जून नमूद केले.
सगळ्यांना हार्दिक नमस्कार. आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे. आत्ताच आपण आपले सगळ्याचे सन्मित्र संजयजी जोगीपेठकर यांचे चिरंजीव जयराज हा CAची परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल जसं आपण सगळेजण आपल्या हेरिटेज मणिधारी परिवाराच्या वतीने सत्कार करून आपण आता इथे आलेलो आहोत.
थोडक्यात अजून सोबत.
आज ह्या ठिकाणी दोन कारणासाठी आपण बिराजदार परिवाराच्या घरी आलेलो आहोत. त्यांचे धाकटे चिरंजीव हर्षवर्धन यांचा आज 24वा वाढदिवस आहे. म्हणजे लग्नाचा वेळ आता त्याचं झालेलं आहे आता. मग दुसरं कारण आहे की नुकतंच तो BMS ही डिग्री त्यांनी पूर्ण केलेली आहे. मित्रांनो, आपल्या सोसायटीमध्ये अनेक आदर्श परिवार आहेत. त्यापैकी एक आदर्श परिवार म्हणजे श्री काशीनाथ नाना बिराजदार. म्हणजे शिक्षण मंडळामधून कार्यालय अध्यक्ष म्हणून त्यांनी निवृत्त झाल्यानंतर हा माणूस आपल्या गावी जाईल, तिथे वेगळं काम करेल, रमेल असं वाटत होतं. परंतु त्यांनी एक ध्यास घेतलाय की माझं सगळं आयुष्य मी आपल्या ह्या सोसायटीच्या विकासासाठी आणि इथे चांगलं करण्यासाठी मी हे करणार आहे, हे प्रयत्न करणार आहे. आणि त्याचा अनुभव आपल्याला सगळ्यांना आलेला आहे. गेल्या 5-6 महिन्यामध्ये त्यांनी सोसायटीमध्ये स्वच्छतेचं काम असू द्या, कोणाला मदतीचं जायचं काम असू द्या, आता गेल्या 15 दिवसामध्ये आपल्या सोसायटीमध्ये शिवलिंग मंदिर उभारणी असू द्या, 15 दिवसात त्यांनी ती मंदिराची उभारणी केलेली आहे. हे एका तीर्थसारख्या छोट्या गावामधून आलेला हा माणूस हे इतका मोठ्या पदावर गेलेला आहे, ह्याचा आपण नक्की अनुभव घेतला पाहिजे, अनुभव घेतलेला आहे आणि त्याचं कौतुक केलेलं पाहिजे. हे केवळ स्वतः ते मोठे झाले नाही तर इतरांना मोठे करण्यामध्ये, आपल्या परिवाराला मोठे करण्यासाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. मुलगी त्यांची न्यायाधीश आहे, मुलगा त्यांचा सूरज हा शिक्षक आहे, दुसरी मुलगी ही पुण्यामध्ये MBA नंतर नोकरी करते आणि हा धाकटा हर्षवर्धन तो आता BMS पूर्ण करून नुकतंच पूर्ण झालेला आहे. म्हणजे अत्यंत गुणी मुलगा आहे. दहावीला 95% त्यांनी मार्क मिळवले होते आणि बारावीला 72% मार्क मिळवले आणि त्यानंतर त्यांनी ही डॉक्टरची डिग्री घेतलेली आहे आणि नुकतंच त्याला त्यांनी आता PG BMSला आता प्रवेश मिळालेला आहे, तो MD करणार आहे. म्हणजे हे सगळं यश जे आहे बिराजदार कुटुंबाचं, त्यांच्या कुटुंबाबरोबर आपल्या हेरिटेज सोसायटीच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा होणार आहे. मग पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं बिराजदार परिवाराचं आणि हर्षवर्धनचं आपण सगळेजण टाळ्या वाजवून जोरदार अभिनंदन करूया. क्षणी एक आनंद व्यक्त करण्यासाठी जोगीपेठकर सरांच्या घरी जमलेलो आहोत. solapur शहरामध्ये आपल्या सोसायटीचा नावलौकिक फार मोठा आहे. हे पुण्यामध्ये जसं मगरपट्टा आहे तसं या सोसायटीला मगरपट्टा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. इतकी विकसित सोसायटी दिवसेंदिवस नावलौकिक मिळत आहे आणि ही सोसायटी केवळ धनवानाची नाही तर गुणवानाची आहे हे अनेक वेळेला सिद्ध झालेलं आहे. आणि आपले अनेक पाल्यांचे विद्यार्थी कोण न्यायाधीश झालेले आहे, कोण वकील झालेले आहे, कोण इंजिनियर झालेले आहे आणि बरेच मोठ्या हुद्द्यावर गेलेले आहे. आणि त्या मानाच्या शिरपेचामध्ये तुरा होण्याचं काम जोगीपेठकर परिवारातील जयराज संजय जोगीपेठकर यांनी खोललेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, गेल्या 40-45 वर्षापासून जोगीपेठकर सरांचा माझा परिचय आहे. एक आदर्श.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.